हॅलो, विश्वंभरराव बोलतात ना?
हां, विशंभर गुरुवे बोला.
राम राम.
राम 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 राम.
काय तुमचं काय पोट दुखायचा मोसम सुरू झाला का काय? हा, म्हणजे असं म्हणायला लागलो की ऐन समजा असं आता व्यापाऱ्याला खता बियाणे विकणाऱ्याला दोन पैसे मिळायला लागले की तुम्ही दरवर्षी तहसीलला निवेदन देता, परत त्या कृषी अधिकाऱ्याला निवेदन देता, तर त्याच्यामुळे म्हणायला लागलो.
कसं म्हणाले सर? नाही नाही, खरं तर का नाही, दरवर्षीच आम्हाला ते निवेदन देण्याची बारी यायली आहे.
हां. अच्छा.
पाऊस पडायच्या अगोदर, म्हणजे पावसाचं जे अवकाळी पाऊस सुरू झाला, बियाणं दुकानावर गेलं, खत घ्यायला गेलं की खत नाही, बियाणे दुकानावर गेलं की आम्हाला जे पाहिजे ते बियाणं नाही म्हणून दुकानदार सांगायले.
हं. हं. बरं, पण जे असेल ते पेरायचं ना मग, जे पाहिजे ते नाही म्हणले तर?
आता तिची गॅरंटी काय आहे? आता ते त्यांच्या मनावर जर घेतलं आपण, तिची गॅरंटी काय आहे?
हां, ते बी.
खरंच ओरिजिनल बियाणं आहे का बोगस व्हरायटी आहे?
हं.
आता व्हरायटी तर खूप आहे, जवळपास 2,500-3,000 व्हरायटी आहेत कापसामध्ये.
हं, हं. बरं, हो.
पण आपल्या वातावरणामध्ये सूट होणारी, आपल्याकडं कमी अटॅक येणारी, कमी रोगराई असणारी, फवारण्या कमी लागणारी, काळी जमीन आहे जास्त, तर काळ्या जमिनीमध्ये सूट होणारी व्हरायटी आम्हाला लागणार नाही.
हं. हं.
आणि तीच आम्ही प्रत्यक्षात अनुभव घेऊनच त्याच व्हरायटीची मागणी करतो.
हं, हं, हं. बरं, पण आता मग हे जे वाण असते समजा, हे न मिळण्याचं कारण काय असतं?
हां
समजा आता आपण बघतो ना की एका एका वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या वाणाची मागणी केली जाते, तर ह्याचं काय गणित काय आहे ते?
हां, हो हो हो. ह्याचं काय आहे, <clears throat> वाणाचं कोण्याच वाणाचं शॉर्टेज नसते.
हं. बरं, हो.
काय त्यांना आपला अंदाज आलेला असतो की कपाशीचं किती क्षेत्र आहे, काय किती पाकिटं लागणार आहेत, काय आपली व्हरायटी कोणत्या भागात चलती,
हं. हं, हं. हां. हं. हं, हं, हं.
हे फक्त डीलर लोक जे आहेत ते डीलर लोक त्याच्यावर पैसे लावून ते माल दाबून टाकते.
हं. हं. हं.
खाली माल रिटेलरला, म्हणजे जे गावातले कृषी केंद्र असतील, तालुक्यातले कृषी केंद्र असतील, ह्यांना माल सप्लाय करीत नाही.
हो. हं, हं.
आता तुम्हाला उदाहरण सांगायचं म्हणलं तर आता आम्ही परभणी जिल्ह्यातले, परभणी जिल्ह्यातले. आता आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये काय होतंय की राशी 659 म्हणून व्हरायटी ती बऱ्यापैकी चालती, थोडीशी काळ्या जमिनीसाठी ती चांगली व्हरायटी आहे.
हं. बरं.
<clears throat> बोंडाची क्वालिटी पण, बोंडाची साईज पण मोठी आहे.
बरं.
ती व्हरायटी बीड जिल्ह्यामध्ये नाही चालत.
हं.
आता आमचा लगतचाच भाग आहे ना, काय मग बीड जिल्ह्यातले जे डीलर आहेत ते काय करतात, राशी 659ची राशी कंपनीकडून माल घेतात, त्यांच्याकडे स्टॉक करतात आणि ते माल इकडं ऑन इकडं परभणी जिल्ह्यामध्ये विक्रीला दुकानदाराला देऊन टाकतात.
बरं. हो, हो. हां. हं. हां. हं. अच्छा, बरं. हां, हां, हां.
म्हणजे ते बीड जिल्ह्यावाला बी दुकानदार नफा खायला आहे त्याच्यावर आणि परभणी जिल्ह्यातला बी दुकानदार नफा खायला आहे त्याच्यावर.
हो. अच्छा. हां, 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 हां.
आणि मग त्याची अव्वाचे सव्वा विक्री किमतीनं शेतकऱ्याला.
हं, हं. ती विक्री करायला. हो, हो. म्हणजे अगोदर जी मागणी आहे ही माहीत असताना सुद्धा त्या भागात तो माल उपलब्धच होऊ द्यायचा नाही.
हां हां,
तो वेगळ्या विभागात आणायचा.
हां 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 ह्याच्यात कंपनीसोबत म्हणजे कंपनी सगळं हा हेच संबंध आहेत. आता कंपनीने काय केलं मग, कंपनीवाल्याला सगळं माहिती नाही की आपल्या कोणत्या व्हरायटीला डिमांड आहे तर.
हां. हं. हो, माहिती आहे. हो, आणि कोणता भाग आपलं कोणतं बियाणं घेतो म्हणजे हे हां, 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 हां.
हां हां हां
बरं, मग आता हे कृषी अधिकारी जे किंवा कृषीशी संबंधित जे अधिकारी येतात, तर त्यांच्या काही ही गोष्ट लक्षात येत नाही का?
हां.
हं, हं.
तुम्हाला सांगतो, आता कृषी विभागानं असं नियोजन, तालुका कृषी अधिकाऱ्याला बोललो होतो आम्ही, प्रत्येक 5 कृषी केंद्राच्या मागे एक कर्मचारी आहे त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं.
हां. मग याला सरकारनं काही असं म्हणजे दुकानदारावर काही नियंत्रण वगैरे नाही ठेवलेलं का?
आता आम्ही तालुका कृषी अधिकाऱ्यांना भेटलोत ना या संदर्भात, तर तालुका कृषी अधिकाऱ्यांना आम्हाला असं सांगितलं की प्रत्येक 5 कृषी केंद्राच्या मागं एक सुपरविजन म्हणजे पर्यवेक्षक म्हणा, त्यांचा कर्मचारी ठेवलेला आहे त्यांनी.
हां. हं. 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 बरं, बरं.
हां
म्हणजे हे आपले ढोरं राखायला जसे असते तसे.
हां, गुरकी गुरकी पाच ढोरा, 5 दुकानदारामागे एक गुरकी.
गुरखी. बरं, बरं, बरं.
हां, तर प्रत्येक तालुक्यातल्या दुकानदाराचं संख्येप्रमाणे हे त्यांनी नियोजन केलेलं आहे.
बरं, बरं.
त्यांचे स्टॉक म्हणजे माल किती आला, किती विक्री झाला, कोण्या शेतकऱ्याला विकला, हे सगळं त्यांचं दप्तर यांनी चेक करायचं, तिथं दुकानावर बसून राहायचं.
हां, हां.
हां, पण आता ते नाही नाही, त्यांनी मोकार ढोरं सोडून दिले ते गुरक्यानं.
मग ते हे काम करतेत का त्यांचं? हां. बरं. मग
हां, गुरक्यानं मोकार ढोरं सोडून दिले, कशात बी कुणीकडे बी चरू द्या ढोरायनं. काय हां काय हां हां, ते ढोरं ढोरायकून बी राखोळी आणि शेतकऱ्याकून बी राखोळी, शेतकऱ्याकून राखोळी.
बरं, मग ते ढोरं याला राखोळी देत असतील काही पैसे? हां. हां, म्हणजे मालकाकडून बी राखोळी आणि ढोराकडून बी, दोन्हीकडून राखोळी घेतं हे.
हो हो हो, दोन्हीकून बी राखोळी द्यायला, त्याला मालकाकून राखोळी म्हणजे आता शेतकऱ्याच्या कामामुळे ठेवलेलं आहे ना गव्हर्नमेंटनं, सरकारनं त्यांना पैसे दिलेत.
हं, हं. हं. हो, हो, हो.
काय म्हणजे सरकारची बी पगार घ्यायलेत आणि इकडून बी आता ह्याच्याकडे लक्ष देण्यात म्हणल्यानंतर 100% इकडून बी राखोळी द्यायला.
हो. हो. हो, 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 हो. बरं, कुठल्या जिल्ह्यात कुठले वाहनं चालते त्याचा एक अंदाज काही कारण तुम्हाला खूप मोठा अनुभव आहे. तर त्याच्यावरून आणि त्या कुठं-कुठं कोणाची कोंडी होती केल्या जाते, असं काही सांगता येतं का?
हो, बीड जिल्ह्यामध्ये कबड्डी नावाचा वाण चालतो.
बरं.
हां, पण तिकडं 659 ही व्हरायटी आमच्या जी परभणी जिल्ह्यामध्ये चालती ती तेवढी चलत नाही.
हं. हो. म्हणजे कबड्डी बीडात चलती.
हां, आणि 59 इकडं परभणी जिल्ह्यामध्ये.
आणि 600 ही इकडं परभणीमध्ये चालते. हां, मग आता ही 659चा वाण कुठं मिळतो आपल्याला?
हां हां, वाण सगळीकडेच त्यांनी डीलरला दिलेले असतात ना त्यांनी.
बरं, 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 बरं.
काय हां, तर मग ते काय करतात, बीड जिल्ह्यातले जे डीलर आहेत ते 659ची बुकिंग करतात, त्यांच्याकडे चलत नाही म्हणून ते माल इकडच्या दुकानदाराला देतात.
हां. हो. अच्छा, बरं. हां, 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 हां.
हां, त्या पाकिटावर, त्या बॅगवर त्या दुकानदारानं, बीड जिल्ह्यातल्या दुकानदारानं डीलरनं बी नफा खाल्लेला असते काय, आणि हे परभणीतला मग त्यानं नफा खाल्ला म्हणून हे ऑन खाते परभणी जिल्ह्यातला.
हां. हं. हां. हां. अच्छा, बरं, बरं, बरं. म्हणजे दोघं चोर चोर मावस भाऊ दोघं मिळून वाटून खाऊ असं समजा दोघांनी.
हां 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 हां.
हां, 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 हां.
आणि ह्याच्या कंपनी पण ह्याला कंपनीचं पण सहकार्य आहे.
बरं.
या जे सीड कंपनी आहेत त्यांचं पण ह्यांना, ह्या डीलर लोकांना, ह्यांना सगळ्यांना सहकार्य आहे.
हो, हो. बरं, कंपनीला माहीत असणार ना की ह्या या परिसरामध्ये आपला हाच वाण चालतो, त्या परिसरात तो वाण चालतो.
हां, चालते चालते ते, कारण त्यांची बी
तर ते मग मुबलक प्रमाणात तिथं काय उपलब्ध होऊ देत नाहीत का ते?
नाही होऊ देत नाही, होऊ देत नाही, होऊ देत नाही.
हं, हं.
त्या डीलर लोकांच्या फायद्यासाठी.
हो, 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 हो ना. त्यांना हां.
हां, आणि त्यांनी जे संशोधित केलेले सगळे वाहनं थोडे सक्सेस असतात, नसतात ना.
त्यांना नफा मिळाला पाहिजे. हां. अच्छा, हो, नाही, नाही. हो, हो.
जे जे फेल गेलेले वाहन आहेत ते बी शेतकऱ्याच्या माथी मारतात ते.
हो, हो. हां, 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 हां. कारण त्याचं काही मूल्यांकन एवढं पारदर्शकपणे होतच नसेल ना.
जे
कोणते फेल बी आपल्या वाट्याला येत आणून विकायचेच पडतं त्यांना समजा.
नाही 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 हां हां हां, ते काही हे होत नाही.
हं.
मग त्या फेल झालेल्या व्हरायट्या काय, मग शेतकऱ्याला काय म्हणायचं, आता परभणी जिल्ह्यातल्या राशीवाल्याचे दोन वाहनं फेल आहेत त्यांचे, काय या जमिनीला सूट होत नाही ते, त्यांची बाहेर बी विक्री होत नाही काय, किंवा नवीन व्हरायटी आहेत.
हां. हं. हां, हां. बरं. हं, हं.
मग ते शेतकऱ्याला काय म्हणणार की बाबा तुला 659 पाहिजे ना, ते घे दोन पाकिटं, हे दुसरे दोन पाकिटं तुला सोबत घ्यावं लागतील त्याच्या.
हां. हां.
तुला 10 जर पाकिटं वावरामध्ये लावायचे तर मग 5 659 घे आणि 5 हे दुसरे घे.
हो. अच्छा. हं, हं, हं. म्हणजे ते मग बळजबरी कोंबायचं समजा.
बळजबरी बळजबरी म्हणजे शेतकऱ्याची एवढी अवस्था आहे की शेतकऱ्याला शेतामध्ये कोणतं बियाणं लावावं, कोणत्या व्हरायटीचं लावावं हे सध्या स्वातंत्र्य नाही आहे.
हं.
हे ठरविणारे कोण आहेत?
हो, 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 हो.
ते बाकीचे लोक आहेत.
बाकीचे ठरवणारे. बरोबर आहे. ते जे देतील तेच आपण लावायचं, तेच आपण पेरायचं.
हां, तेच आपण पेरायचं.
ते जे सांगतील त्याच भावामध्ये आपण ते करायचं. बरं, तुमच्याकडे जर काही शेतकरी आले तर तुम्ही त्यांच्यासाठी मग ह्या दुकानदाराकडे वगैरे जाता का?
हो, आता आत्ताच किस्सा सांगायचा झालं तर आमचे अनिल भोसले नावाचे शेतकरी काय, हां, त्यांना 12 पाकिटं पाहिजे होते 659 व्हरायटीचे.
हां. हां, हां, हां. 12 बरं.
चांगली भारीची गोदाकाठची जमीन आहे त्यांची, भारीची जमीन आहे, पाण्याची बी सुविधा आहे त्याच्यामध्ये.
हो, हो. हां.
तर ते वाण त्याच्यासाठी एकदम चांगलं आहे त्या जमिनीसाठी.
हां. बरं. हां.
तर मग ती म्हणली बाबा मला हीच व्हरायटी लावायची. तर मग ते दुकानदाराला त्यांनी बोलल्यानंतर दुकानदार म्हणला बाबा हिची किंमत 1200 रुपये, तुम्हाला जर ही प्लेन पाहिजे तर 1200 रुपये, नाही तर मग दुसऱ्या बॅग घ्या सोबत.
हां.
ते म्हणले बाबा दुसऱ्या बॅग माझ्या रानामध्ये त्या सूट होत नाही, तर दुसऱ्या नको मला.
हां, हां.
मग 1200 म्हणल्यानंतर मग त्यांनी फोन केला मला, म्हणले कुठे आहेत म्हणले भाऊ तुम्ही?
हां. हां. हां.
अच्छा, मी असं असं कृषी केंद्रावर आलेलो आहे काय.
हां.
आणि मग ते मला काय माझ्या मनावर बॅग मिळेनच.
हं.
ठीक आहे म्हणलं, मग मी येतो. मी सोनपेठला गेल्यानंतर मग त्या कृषी केंद्रावर गेलो. मग त्या कृषी केंद्रवाल्याला बोललो. ते कृषी केंद्रवाला म्हणलं बा 6 पाकिटं हे घ्या, हे 659 आणि 6 पाकिटं हे दुसऱ्या दुसऱ्या कंपनीचे घ्या त्याच्यासोबत.
हो. हं. बरं. हां,
मग त्या दुकानदाराला, कृषी केंद्रावाल्याला मी म्हणलो बाबा की बाबा हे 6 पाकिटं मी ह्यांना लावायला होतो, बॉन्डवर लिहून दे आम्हाला की ह्यांच्या वावरामध्ये जशी 659ला उतार येईल तेवढाच ह्या 6 बाकीचे तू 6 जे वाहनं द्यायला त्या व्हरायटी त्या वाहनाला सध्या तेवढाच उतार येईल.
हां. हां. हां, हां, हं.
हिच्यावर कमी रोग किडीचा अटॅक पडतंय तसं हिच्यावर बी कमी कमी रोग किडीचा अटॅक पडेल, हिच्यासारखीच सेम व्हरायटी असेल तेवढंच उत्पादन होईल, असे आम्हाला बॉन्डवर लिहून दे.
हं. हं.
ते म्हणलं नाही बाबा ते काय माझ्या हातात नाही, काय नाही, ते कंपनीचं आहे म्हणलं, मी काय तयार करतो का काय, मी काय बघितलंय का काय म्हणला.
हं. हं, हं, हं.
मग मी म्हणलं तू बळं कसं द्यायला लागेल त्या शेतकऱ्याला, हां तू काय वादी, तुझ्या वादीसाठी काय हल्या कापतो का काय तू, हां
हो. हो, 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 हो. हो, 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 हो. हो, तुला वादी पाहिजे म्हणून का हाल्या कापतो का आमचा? बरोबर आहे.
हां हां आमचा जीव घेतो का तू, हां तुला ह्या बाकीच्या कंपन्याची विक्री करायची तर मग तू काय आमच्या माती मारतो का बियाणं, काय ते तुला जमणार नाही काय नाही काय.
हो, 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 हो. हं. हं, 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 हं. हं, हं.
मग त्या शेतकऱ्याला 12 पाकिटं पाहिजे होती, ती 12 पाकिटं आम्ही त्या दुकानदाराकडून योग्य दरामध्ये दिले त्यांना.
हं, हं, हं.
तर आमच्याकडे जे शेतकरी येतील तालुक्यातले असू द्या, जिल्ह्यातले असू द्या, आम्ही त्यांचं नक्कीच समाधान करतो.
हो. हो. हां, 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 हं.
हां
वाह! बरं. म्हणजे खरं तर असे हे काम जे सरकारनं करायचं असतंय, त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं हे ते, तर ते तुम्ही करताय.
हां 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 हो.
म्हणजे ही तर खरं म्हणजे मोठी गोष्ट आहे आणि यांना किमान शेतकऱ्याला तुमच्यामार्फत का होईना पण न्याय मिळतो. खताच्या बाबतीत पण असंच होतं का?
खताच्या बाबतीत बी अशीच आहे काय.
हं, हं.
आता मार्केटमध्ये DAPचं शॉर्टेज केलं आहे काय.
बरं.
आता सोयाबीनच्या पेरणीसाठी
हां. म्हणजे कृत्रिम शॉर्टेज आहे का खरंच शॉर्टेज आहे?
कृत्रिम कृत्रिम बफर स्टॉक भरपूर आहेत काय.
बरं.
ते शेतकऱ्याला माहीत नसते स्टॉक आहे का नाही ते.
हां, हां.
त्याला नाही म्हणलं की त्याला वाटते बुवा हे आता सगळ्या दुकानदारांनी ठरवलं आहे खत नाही म्हणून, की शेतकऱ्याला वाटते नाही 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 खतच नाही, त्याच्या गोडाऊनला बी असते काय.
हो. हां, हां. हं, हं, हं.
पण शेतकऱ्याला वास्तविकता माहिती नसते ना, कारण आता ते ह्यांनी ते अंगठी लावून ई-पॉजवर खत वाटप आहे, ऑनलाईन वाटप होतं ना त्यांचं खताचं.
हां, हां. हं.
त्या मशीनवर खताचा साठा कळत होता.
अच्छा.
काहीच नाही, सगळं काहीच चालू नाही, काय नाही काय नाही, सगळं बंद आहे ते काय.
बरं, बरं, बरं.
हां, म्हणजे शेतकऱ्याला काहीच कळू नये ह्या दुकानदाराकडे किती खत आलेलं आहे.
हं, हं.
शासनाने यंत्रणा केलेली, पण हे जे गुराखी इथं त्या गुराख्याने हे सगळं बंद करून टाकलं.
हो.
आधार कार्डाशिवाय खत देणार नाहीत असं गव्हर्नमेंटनं शासनानं जाहीर केलं होतं काय, त्या शेतकऱ्याचा अंगठा घेऊन काय, जसं रॅशन वाटप असं जसं केलं EPDS मार्फत काय तसं, पण हे काहीच नाही, मशीन सगळ्या बंद येतात, काय काहीच नाही, कुठंच चालू नाही.
हो, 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 हो. हो, हो. हं. हो, हो. हो, हो. बरं, पण हे सरकारला पण माहीत असतं ना की मशीन बंद आहेत म्हणून.
हां, सगळं मग आता हे बुरकी लोक बुरकी काय, हां हां, त्या गुरक्याला सांभाळणारा पुन्हा मुनिमा असतंय काय, त्या मुनिमाचं कमिशन असतंय काय.
हां, हो, गुरकी. हो. हो, हो. हो, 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 हो. हो, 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 हो,
पुन्हा त्याचा जिल्ह्याचा मालक एक असते, त्या मालकाला काही असते.
हो हो हो
सगळ्याला जिथं तिथं त्यांचे लागेबंदी जुळलेले त्याच्यामध्ये आणि शेतकऱ्याचं मरण व्हायला याच्यामध्ये.
हो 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 हो. म्हणजे तुमच्याकडे आलेल्या शेतकऱ्यासाठी मात्र तुम्ही जाताय, बरोबर आहे?
हां, आम्ही समाधान करतो आमच्यानं जितकं शक्य आहे तेवढं समाधान करतो.
बरं बरं. मग एखाद्या जर समजा शेतकऱ्याला अडीअडचण आली, पण उदाहरणार्थ पण तो जर समजा आता गडचिरोलीकडचा आहे किंवा मग इकडं रत्नागिरीकडचा आहे, त्यांना पण ह्या अडचणी असतीलच ना अशा?
हां. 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 तर बंद महाराष्ट्रात हीच हीच स्थिती आहे.
बरं बरं बरं.
हां.
विश्वंभरजी, मी राजकुमार तांगडे ॲग्रोवनच्या पॉडकास्टसाठी शिराळ गप्पाच्या माध्यमातून तुमच्याशी फोनवर संवाद साधला आणि मला खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून.
हां. ठीक आहे, ठीक.
किमान हा कॉल ऐकून ऐकून जर समजा कोणाला अडीअडचण आली तर ते तुमच्याशी संपर्क करण्याचा नक्कीच प्रयत्न करतील किंवा मग ते स्वतःही तयार होतील आणि ह्याला तोंड देण्यासाठी या परिस्थितीला.
हो, नाही, मलाही आनंद वाटला. हां. हां, हां.